सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की सावली सारंगच्या रूममध्ये असते. त्यामुळे जयंतीने ऐश्वर्या आणि घरातील सर्वांनाच ती घेऊन गेलेली असते. त्यावेळेस सारंगची आई दरवाजा ठोठावत असते आणि काही राहिलेले बाहेरून येतात तेव्हा ते म्हणतात की काय झालं. त्यावेळेस ऐश्वर्या म्हणते की ती मूर्ख मुलगी सारंगच्या रूममध्ये गेली आहे. तेव्हा सारंगची आई अजून त्याला आवाज देते आणि म्हणते दार उघड सारंग. त्यावेळेस सारंग दार उघडतो आणि पुढे येतो. तेव्हा तिला सावली दिसत नाही. त्या तेव्हा ती जयंतीला विचारते की कुठे आहे ती. त्यानंतर सावलीही हळूच पुढे येते. तेव्हा ती म्हणते की हे बघा. आणि त्यानंतर सावली पुढे येते आणि त्यानंतर ती लगेचच माघारी वळते आणि घाबरलेली असते असं आपल्याला पा पाहायला भेटते. तर सारंगची आई खूपच तिच्यावरती चिडलेली असते. ती तिला झटक्याने ओढून घेते आणि हात उचलते. तेवढ्यातच सारंग म्हणतो की आई थांब. आणि सारंगनी थांब म्हणल्याबरोबरच ती मारायची थांबते आणि सारंगकडे पाहत असते असं आपल्याला पाहायला भेटते. तर आता सारंग यावरती काय बोलणार यासाठी सगळेच जण त्याच्याकडे पाहत असतात असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.